प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना अमित शाह, केंद्रीय गृहमंत्री, भारत सरकार यांच्या शुभहस्ते व देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास व पंचायत राज, महाराष्ट्र राज्य यांचे उपस्थितीत महाआवास अभियान 2024 ते 25 अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मधील राज्यातील 20 लक्ष लाभार्थ्यांना घरकुलाचे मंजुरी पत्र व किमान 10 लक्ष घरकुल लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरणाचा गृहोत्सव कार्यक्रम दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4:45 वाजता मुख्य बॅडमिंटन हॉल, शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाबरोबरच राज्यातील जिल्हा, तालुका व ग्रामपंचायत या तिन्ही स्तरावर घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण जिल्हा, तालुका व ग्रामपंचायत या तिन्ही स्तरावर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करण्यात आलेले होते.
4517 हे प्रधानमंत्री आवासचं टार्गेट आलेलं आहे. त्यामध्ये आपण 33,346 लाभार्थ्यांना आज त्यांच्या खात्यावर 15,000 रुपये टाकलेले आहेत आणि सर्व लाभार्थ्यांना जिल्हाभर प्रायोगिक तत्वावर जिल्हा लेवलला आम्ही 267 लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप केलेलं आहे. पण जिल्ह्यामध्ये 563 ग्रामपंचायतीमध्ये 48,517 लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आलेलं आहे आणि 33,346 लाभार्थ्यांना पहिला हप्ता त्यांच्या अकाउंटवर टाकण्यात आलेला आहे. यामध्ये पहिला जो हप्ता आहे तो आम्ही 15,000 प्रत्येक लाभार्थ्यांच्या अकाउंटवर टाकलेला आहे. दुसरा जे आहे ते बेसमेंट जेव्हा होतं त्या लेवलला आम्ही 70,000 रुपये देतो आणि तिसरा जो हप्ता आहे लेंटल लेवलला गेल्याच्या नंतर आम्ही 30,000 रुपयाचा हप्ता देतो आणि शेवटचा हप्ता 5,000 रुपयाचा आहे. याबरोबरच आम्ही 1,20,000 रुपये आमच्या घरकुलातून देतो, नरेगामधनं 26,000 रुपये देतो आणि स्वच्छ भारत मिशनमधनं 12,000 रुपये देतो. असे एकूण 1,56,000 रुपये त्यांना आम्ही घरकुलाच्या माध्यमातून शासनातर्फे देत असतो.
आता मुख्यमंत्री म्हणाले का?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच आता जाहीर केलेलं आहे. त्याचं पत्र आलं की आम्ही लेखीमध्ये सर्व लाभार्थ्यांना कळवू.